आज आपण मिड ब्रेन ॲक्टिवेशनच्या बॅचमधील मलकापूर बॅचमध्ये आहोत आणि हे विद्यार्थी जे नवीन विद्यार्थी आहेत ते सांगत आहेत.
बरोबर.
बरोबर, बरोबर, बरोबर.
कोणतेही कार्ड यांना दिल्यानंतर आज हे विद्यार्थी कलरिंग ओळखत आहेत.
हम्म.
हा आहे प्रेम कुंभार, निळ्याचा विद्यार्थी आहे, जो
नाही. ब्ल्यू.
ब्लॅक.
नाही.
जो
पर्पल. चॉकलेटी.
हम्म.
ग्रीन. हिरवा.
बरोबर.
जांभळा. गोल्डन.
नाही.
जांभळा.
नाही.
नाही नाही. ब्लॅक. निळा. पिंक. गोल्डन.
कोणतंही कार्ड ते कलर ओळखत आहेत.
सिल्वर. सव्वा सात ते साडे
प्रज्ञा सुतार, प्रेम कुंभार आणि कुंभार म्हणजे विद्यार्थिनी आहे ते कोणतेही कार्ड खूप चांगल्या पद्धतीने ओळखत आहेत.
चॉकलेटी.
बरोबर. होय.
समोर दाखवा रे जे कार्ड ओळखलं ते. दुसरे ते
जांभळा.
हां.
बरोबर. कलरचे ते परत.
नाही.
ऑरेंज.
बरोबर.
गोल्डन.
बरोबर.
आता ह्याचा कलर. ग्रीन.
नाही.
रेड. हिरवा.
हिरवा. बरोबर.